नमस्कार भावांनो, बहिणींनो. घर लावून घ्यावं लागलं तिकडं इकडं लय सकाळचे गाणे चालू असते, त्याच्यामुळं मला घर लावून घ्यावं लागते, म्हणून अंधार यायला लागलाय थोडा. आता हर्षूचे पप्पा आलेत. हर्षू कुठे आहे हो?
हर्षू नाश्ता आणाय गेलाय.
त्याला घरचं जेवण खाऊ नाही वाटत. मग तुम्ही लय नाश्त्याची लालूच नका लावू त्याला. त्याला बाहेरचंच खा वाटतंय. घरातल्या खाण्याला ते लगे म्हणत राहतोय, चव नाही तोंडाला, चव नाही तोंडाला. त्याला घरचं खाणंच आवडू नाही राहिलं, बाहेरचंच.
आता काय करू आता?
तुम्ही लय लखून ठेवलंय त्याला.
काय नको आता, लेकरं म्हणायला लागलं मग काय नाही म्हणायचं खायचं? तुला माहित नाही का, खायला नाही म्हणत नाही म्हणत.
नाही, पण मग बाहेरच्या वस्तू लखलंय ते. रात्री वांग्याची आलूची भाजी बनवली तर नाही खाल्ली त्यानं. त्यानं त्याच्या हातानं बनवून खाल्ली.
नाही, बरं झालं आणलं.
आणि काल कसं झालं माहितीये का? मिरच्या आणल्या आणि त्या मिरच्या कडू आल्या लगे, भाजी कडूच झाली, लय कडू आलत्या. आणि मग आता मी पोहे बनवणार होते सकाळच्या नाश्त्याला, तर हरसू म्हणे नाही म्हणे नाश्ता. तर ते म्हणे मला पोहे खायचेच नाही, खाऊ वाटाणा तर लगे तुमचं आण बाळा जाय. मग त्याला माहितीये पप्पा आणतेतच.
नाही, पण मग आणलं ना खायला काय वांदे खायला, लेकराला खायला. माझ्या बापानं मला कधी नाही म्हणलं नाही माझ्या बापानं.
आमचे बाबा आम्हाला कधीच म्हणेल नाही बाहेरचं, पण आणायचेच.
काऊन टोकते?
मग टोकते याच्यासाठी काय घरातलं मग त्याला मग तशीच सवय सुटून जाती लेकराची. समोसे खाय, हे खाय, ते खाय. शाळेत आता चला शाळा तर समजा आता अभ्यासासाठी सुट्टी आहे म्हणायचं, आणि म्हणून मग ते समोसे खायना मग लेकर आता किती खराब झालाय तो.
तो खराब शाळेच्या टेन्शन न झालाय.
काल आलता त्याच्या मित्राचा फोन, तर बोलत होता.
किती वाजता?
त्याचा मित्र म्हणे आता मी ट्युशनला येणं सुरू करणार आहे म्हणे हर्ष आजपासून.
किती वाजता आलता फोन?
आला असं 8 एक वाजता आलता.
अहो, मला आलता 10 वाजता, म्हणे हसके पास दिले म्हणून मी कारखान्यात आहे. म्हणे मग घरी घरचा नंबर द्या मला, ते झोपलाय.
<laughs> त्याचा नंबर द्यायचा ना, त्याचा रिचार्ज संपेल आहे हर्षूचा.
रातच्या 10, 10:30 वाजता आलता ना, मला बोलवायचे जायचं आहे रातच्या 10, 10:30 वाजता.
हर्ष पा कसा अंधार वाटायला लागलाय भावांनो बहिणींनो पा.
मग कवार उघड ना.
नाही, लय गाण्याचा आवाज राहतोय, त्याच्यामुळं मग मला लावून घ्यावं लागतंय.
उघड ना असं.
आणि ते हर्षूचं कसं आहे, मग मित्राचा फोन आला तर मग कसं.
हा, पाय बरं. हा?
सकाळचा टाइम येतो मग गाण्याचा आवाज येतोय. आता मला आराम आहे. आता हे बाहेरचा नाश्ता आणणं चाललं यायचं, तर आता मला काही एवढं टेन्शन नाही नाश्ता बनवायचं. त्याच्यामुळं आता
आता ते म्हणलं खूप झालं. म्हणलं
तुम्हाला बरं वाटायलं का?
हो.
ते काहून तुम्हाला अंधारे आल्या आणि होते माहितीये का? झोप होत नाही, लय रात होती, 2-3 वाजते ते यायला.
हा.
सकाळी उठायचं, लवकर जायचं, मग त्याच्यामुळं मग तुम्हाला तसं होतंय ते. आणि हर्षूला गाडी शिकायची तर ते रुसतोय तुमच्यावर. पप्पा मला तसं तर शिकेलच येते, पण मग हात साफ व्हायला. मग आज रुसलं होतं, लगे लढू लागलं ते, रुसलं होतं. मग मी
कवा लढू लागला? मला तर काय म्हणलं नाही तो.
सकाळी नाराजच होता. मग मी हे करू लागले, भांडे घासू लागले. त्याला वाटलं मम्मी कुठे गेली, तर मी भांडे घासू लागले बाथरूममध्ये. म्हणे मम्मी, म्हणलं इथंच आहे मी. त्याला मम्मी लागतेच. त्याचं कसं आहे माहिती आहे का?
हा.
मला 5 मिनटं सोडत नाही ते. मी कुठं जर गेले तर मला फोनावर फोन चालू राहते, मम्मी घरी ये लवकर. मशीनमध्ये गेलं त्याला मी सोडून जातच नसते, पण त्याचा असं आहे मम्मी घरीच ये, त्याला करमत नाही मला सोडून. असं आहे आमच्या हर्षूचं. कपडे झालेत आता धुणं, घरं गिरं घासले, सकाळचे कामं झालेत आता. आता मस्त ऊन पडलंय तर कपडे वाळू घालायचेत मला. आता काय एवढं टेन्शन नाही, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात काय कपडे वाळत नाही, पण आता इकडं उन्हाळ्यावानीच गरमी व्हायला लागली सुरतलं पण, त्याच्यामुळं लवकर कपडे वाळते. हर्षूच्या पप्पाची जेरकीन धुतली, आता त्यानं आंघोळ केली, त्याचे कपडे गिपडे धुवावं लागन. अजून हर्षूची काय आंघोळ झाली नाही, मग डबलचं काम निघतंय आता कपडे गिपडे धुवायचे. अर्धे कपडे धुतले, जे जे काम आवरायचं होतं ते आवरून घेतले.
कूलर दे बरं आज तू ध्यानानं मला ते कूलर मी त्याला आता गरमी व्हायला लागली तर मी त्याला ती मोटर पाणी आहे ना तू म्हणे कूलरच्या.
हा, ती मोटर बिघडली पाण्याची.
कूलरच्या ना.
हम्म.
आता मग ते आज माझ्याजवळ देतो, मी नेतो त्याला दुकानात.
आणि माया पायाचं पण लय आग होत राहते, तर तुम्ही म्हणे मी चप्पल आणतो घरात घालायची. आणि मी
उद्या यानं घेऊन ये ना, उद्या रविवार येत.
आणि ती मी आणली होती ती लय उच आहे, मला उच नका आणू, घरात घालायला उच चप्पल नाही पाहिजे.
तुला म्हणायला लागलो ना मी तुझ्या मनानं आण ना, उद्या रविवार येत.
मला सोबत नाही सांग का, मला कढई आणायची, तुम्ही सोबत नाही आता उद्या.
नाही नाही नाही, ते तू जाय.
हा हा, तू जाय नाही.
माझ्याजवळ टाइम नाही काम चालू आहे ना.
रविवारच्या बाजारला जावं लागतंय तिकडं लगे.
हा, मग तू जाय ना हर्षून तू जाय.
हरसून मी, तुम्ही नाही येणार का?
मी कामावर नाही जायचं मला उद्या.
तुमचं तेच असतंय.
दुपार लोक मला 4-5 वाजता तिकडं. तुमचं तेच असते काय तेच असते म्हणते. तुला काय वाटतं काम करू नये काय, मी घरी राहू काय?
काम करावं, पण मग तुम्हाला चला म्हणलं तर काम कामच करता. तर मला कढाई आणायची, ती कढाई कशी निघली काळी. आता हरसू कधी येतोय काय माहिती.
बस येतच असं ना आता ते. काय?
पोहे बनवायसाठी कांदा कापून ठेवला ना हरसूचं. मग याचे पप्पा म्हणे जाऊ दे म्हणे, आणतो नाश्ता, मला नाही खायचे म्हणे पोहे. हरसूचे लय नाटके असते त्याच्या पप्पासोबत, लय नाटके चालते त्याचे. ते गेलाय आता नाश्ता आणायला. आता घरातले कामं झालेत ना, अर्धे राहिलेत आता. आता हे जातील 10 वाजता कामाला. आज लय लवकर गेले होते हाय ना?
लवकर काय उशीर झाला होता आज बी.
पण तुम्ही कशा म्हणे लवकर जायचंय ना, उठले मग मी म्हणलं मी झोपीन बरं, तरी पण तुम्ही म्हणे मला लवकर जायचंय, तर मग लवकर जायचंय म्हणून लागले तुम्ही. आज मी खिडकी खोलली तर कसं उजिडे, ऊन यायला लागलं, ऊन सकाळचं थोडं थोडं खिडकीतून. जास्त लय धूळ येते, असं घर हे होते जाळं लगे पटापटा लगे साफ करावं लागतंय. म्हणजे इकून हे सगळं खुल्लं आहे ना बाल्कनीतून म्हणून, आणि बाल्कनीतला दरवाजा हरसू लावूच देत नाही. आणि ही खिडकी मग मी लावूनच घेते. तर इकडे खिडकीला बारी म्हणतेत, पण मी आता आपल्या भाषेत सांगायला लागले तुम्हाला, खिडकी लावेलच असती मी जास्त करून. आज खुलली तरी पण अर्धीच खुलेले, पा कसा उजिडे. लाईट लावायची जरूरत नाही जर खिडकी दरवाजे उघडे असले तर. आणि समोरचा दरवाजा लावूनच घ्यावा लागते, मांजर ती मग दूध गीत सांडवती काय काम करत असलं आपण तर, मग ते दरवाजा लावेलच असतोय समोरचा.
त्या मांजरीला कधी दूध पाजायचं ना, एक बाटली शिल्लक आणायची.
हा अय दूध पाजायला काय नाही त्या मांजरीला, म्हणलं भे वाटते त्या मांजरीत, ती मांजर हुसूक केलं तर घराच्या बाहेर निघत नाही. आणि हरसू येतोय म्हणून मम्मीनंच लखवलंय दूध पाजू पाजू, म्हणजे
ती पाळीव मांजर आहे म्हणून ती भेट नाही ती.
ती जातच नाही बाहेर.
म्हणून मग ती पाळलेली आहे ना ती, तिला जर तो जर हे पाजलं ना दूध, 10 रुपयाची थैली आण ना, पाच तिला पाच ती लय लगे मस्त मांजर आहे ती.
हम्म हम्म म्हणलं भे वाटते ना हरसू पण मग माझ्या नावानंच हे करत राहतोय, मग हरसूचं चालतंय.
तो आला पोरगा आला उघड, हापसू आला उघड.
हे हरसून आज पण नाश्ता आणला, आता तुम्हाला हेडो दाखवले भावांनो बहिणींनो, त्याच्यामुळं मी काय नाश्त्याचा हेडो नाही काढला. हे नाश्ता घेऊन आलाय आता आमचा हरसू. म्हणलं आता ते आणि तेच काय दाखवायचे माझ्या भावांना बहिणीला. तुम्ही पण या भाऊ बहिणी मग सगळे नाश्ता करायला सकाळचा खमण हे आणले आता. आणि कसं आहे म्हणलं आता ते आणि तेच काय हेडो काढाव. हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. काल गेली मी हिरवी मिरची आणायला, ती निघली कडू, मग भाजी लय कडू होऊ लागली. मग याचे पप्पा म्हणे भाजी कडू व्हायला लागली, तर काल मग वांग्याची भाजी बनवली तर ती पण लय कडू होते वांगे. मला वाटलं वांगेच कडू आहे का, पण ते मिरच्या कडू होत्या, त्याच्यामुळं म्हणलं आता आपण म्हणलं आता वांगेच कडू आहे का नु, पण भाजी होऊ लागली कडू. मग आता मला द्यायच्या त्या मिरच्या फेकून द्यायच्यात आता त्या कडू आल्यामुळं. मग म्हणलं आता ह्या मिरच्या फेकूनच देणं आहे लगे, लय कडू आहे. आणि पोहे बनवायचे तर कांदा गिंदा कापून ठेवला. आणि मग हरसूचे पप्पा म्हणे राहू दे म्हणे, हरसूल खायचा आहे साबुदाणा, तर साबुदाणा संपलाय आता, तर मला जावं लागेल संध्याकाळी जाईन मी आणायला. आता बरेच दिवस झाले त्याने साबुदाणा खाल्ला नाही, आणि साबुदाण्याचे वडे पण लय आवडते त्याला, तर जावं लागेल त्याला लय जीवावर येते काही संपलं दुकानात जायचं म्हणून. तरी आता गेला त्याचे पप्पा म्हणले ना तवा जातोय ते, मग मी जर म्हणले तवा नाही जात ते, त्याच्या पप्पाचं लय लवकर काम ऐकतोय ते.
आणि मी जर म्हणले जाय बाळा काय आणतं, ते म्हणतोय मला खायचं नाही ना आणायचं नाही. असा करतोय आमचा हर्षू. पप्पाचं काम ऐकतो आहे ना भैया? लय लवकर काम.
होय, ऐकतोय त्यो.
एवढं नाही ऐकत मग.
काय नाही ऐकत, त्याला राबवत राहते, हे आण ते आण ते आण म्हणजे नाही जात नाही.
<laughs>
आई आपलं.
खरं रे दादा, मजाक करायला लागली मी माझ्या दादाची.
मग.
जातोय माझा दादा दुकानात, तसं म्हणावं लागतंय माझ्या दादाला. आणि भावांनो बहिणींनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुम्हाला तर सांगेलच आहे, मी भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.
तर गाईज, वैसूचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि असाच व्हिडिओ पाहत राहा, असंच आमच्यावर प्रेम करत राहा. Bye guys.